यांची आज 395वी जयंती आहे. आपल्या गटामध्ये आपण आपल्या राजाची जयंती या ठिकाणी साजरी करतोय. या जयंती समारंभ प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित या कार्यक्रमासाठी आवर्जून प्रमुख अतिथी म्हणून जे लाभलेले आहेत ते प्राध्यापक विनोद कुमार सर, त्याचबरोबर या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून जे उपस्थित होते परंतु काही वेळापूर्वी त्यांच्या इतर कार्यक्रमासाठी जे बाहेर पडलेले आहेत ते खालसाजी, आपल्या गटाचे सहाय्यक समादेशक कुसाम साहेब, शिलोटकर साहेब, पोलीस निरीक्षक पवन मिश्रा साहेब, माझे इतर सर्व अधिकारी, अंमलदार, त्यांचे सर्व कुटुंबीय आणि छोटे बच्चे मंडळी, आज या ठिकाणी प्रथमच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपल्या गटामध्ये साजरी करतोय आणि या जयंतीचं औचित्य साधून आपल्या या टीमने हा जो काही छोटेखानी समारंभ या ठिकाणी साजरा केला आहे त्याबद्दल मी सर्व टीमचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. खरं तर या ठिकाणी जे वेशभूषा स्पर्धा आपण सादर केली आणि वक्तृत्व स्पर्धा आपण घेतली, या वक्तृत्व स्पर्धेमध्ये, वेशभूषा स्पर्धेमध्ये ज्या मुलांना या ठिकाणी पारितोषिक मिळाले त्यांचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी मुलांनी वेशभूषेच्या माध्यमातून, वक्तृत्वाच्या माध्यमातून केला होता. ज्या मुलांनी प्रयत्न केला परंतु त्यांना या ठिकाणी पारितोषिक मिळू शकलेलं नाहीये, याचा अर्थ त्यांनी या ठिकाणी कमी प्रयत्न केले असा होत नाही, त्यांनी सुद्धा खूप चांगले प्रयत्न केले. त्या सर्व मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया, कारण त्यांच्या या वेशभूषे पाठीमागे त्यांच्या मम्मीची मेहनत होती, नक्कीच ते दिसत होतं. त्याच्यामुळे ऑल क्रेडिट गेस टू सगळी मम्मी मंडळी जी आहे त्यांना हे क्रेडिट जातं. त्यामुळे सर्व पॅरेंट्स या ठिकाणी परत एकदा मी अभिनंदन करतो. खरं तर आधीचे वक्ते यांनी खूप चांगल्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीचे विचार व्यक्त केलेले आहेत. विनोद कुमार सरांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि मला खूप आनंद झाला की आपल्या मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद दिला, अतिशय चांगली उत्तरं त्यांच्या प्रश्नांना दिली. याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराज आपल्या घराघरामध्ये शिकवले जात आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, 395 वर्ष झाले, परंतु 395 वर्ष होऊन सुद्धा आपल्या या राजाचं नाव दिवसेंदिवस वाढत जात आहे. ते केवळ महाराष्ट्रामध्ये नाही, केवळ हिंदुस्थानामध्ये नाही, तर संपूर्ण जगभरामध्ये आपल्या या राजाचं नाव त्याच्या कर्तृत्वामुळं, त्याच्या कार्यामुळं, त्याच्या शौर्यामुळं अतिशय आदराने घेतलं जाते. आपण मराठीमध्ये असं म्हणतो की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. का बरं या 395 वर्षामध्ये किती लाखो कोट्यावधी लोकांचा जन्म झाला असेल आपल्या देशामध्ये, परंतु अगदी ठराविक लोकांची, मोजक्या लोकांचीच नावं का घेतली जातात? त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचंच का नाव घेतलं जातं? कारण त्यांनी काहीतरी वेगळं काम केलेलं आहे आणि म्हणून इतिहास त्यांचीच दखल घेतो की जे इतिहास निर्माण करतात. आणि म्हणून आपल्या राजांनी असा काही इतिहास आपल्यासमोर निर्माण करून ठेवलेला आहे की युग येतील आणि जातील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे आहे या जगाच्या पटलावरून कधीही नाहीसं होणार नाही. कारण त्याला कारणही तसंच आहे. आता बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं की त्यांचं बालपण कसं गेलं. शिवनेरी किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630 ला त्यांचा जन्म झाला आणि शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं नाव जे होतं ते शिवाजी असं ठेवलं गेलं. आणि आई जिजाऊने त्यांचं बालपण जे आहे ते पुण्यासारख्या एका सुसंस्कृत शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय सुसंस्कृत वातावरणामध्ये त्यांना घडवलं. खरं तर त्यांचे वडील जे होते शहाजीराजे, ते आदिलशाहीमध्ये सरदार होते. त्यांना आपल्या परिवाराकडे, कुटुंबाकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. परंतु या त्यांच्या पितृत्वाची जी कमतरता होती ती त्यांच्या मातृत्वाने म्हणजे जिजाऊ माता यांनी कुठल्याही पद्धतीने त्यांना कमी भासू दिली नाही आणि त्यांना लहानपणी जे जे काही सगळे संस्कार होते ते संस्कार त्यांच्यावरती केले. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी लहानपणीच शपथ घेतली होती की मी असं काही हिंदवी स्वराज्य स्थापन करून दाखवील की संपूर्ण जगामध्ये या माझ्या हिंदवी स्वराज्याची चर्चा अगणित शतकं येतील आणि जातील, त्या शतका शतकाच्या या मुहूर्तावरती माझ्या या हिंदवी स्वराज्याची चर्चा जी आहे ती होत राहील. आणि मला वाटतं की त्या पद्धतीचं स्वराज्य त्यांनी निर्माण केलं. की मित्रांनो, की स्वराज्य लहान असलं तरी चालेल, स्वराज्य लहान असलं तरी चालेल, परंतु ते स्वतःच असलं पाहिजे. स्वतःच्या सामर्थ्यावरती ते स्वराज्य निर्माण केलं पाहिजे. आणि मला वाटतं असं स्वतःच्या सामर्थ्यावरती स्वराज्य निर्माण करण्याचं काम जे होतं ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेलं होतं. आपल्याला इतिहासामध्ये तुम्ही सगळ्यांनी लहानपणी इतिहासाच्या पुस्तकामध्ये त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी ऐकलेल्या असतील. त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध ऐकला असेल, शाहिस्ते खानाची बोटं तोडली ती आपण ऐकलं असेल, पन्हाळगडावरून सुटका किंवा आग्र्यावरून जी पेटाऱ्यामधून त्यांनी सुटका करून घेतलेली होती ती आपण सगळ्यांनी ऐकली असेल. परंतु हे किस्से जे आहेत ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवले पाहिजेत शिक्षकांनी, पालकांनी. या मुलांना आपल्या राजाचा इतिहास जो आहे हा इतिहास आपण माहिती करून दिला पाहिजे. आपली एक भूमिका कशी आहे सर सध्याला, आपल्याला असं वाटतं की शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, परंतु ते आपल्या घरात नाही, ते शेजारच्या घरामध्ये जन्माला आले पाहिजे. ही आपली भूमिका आपण बदलली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्यक्तिमत्व जे आहे ते घराघरामध्ये जर जन्माला आलं, घराघरामध्ये आपण त्या पद्धतीचे संस्कार आपल्या मुलांवरती केले तर मला वाटतं ज्या एका उदात्त अशा विचारांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती ते हिंदवी स्वराज्य अशाच पद्धतीने अजरामर करण्याचं काम आपली तरुण पिढी जी आहे ती तरुण पिढी करेल आणि संपूर्ण जनतेला, संपूर्ण जगाला एक नवी दिशा देण्याचं काम ही आपली तरुण मंडळी, विद्यार्थी मंडळी, आपले युवक जे आहेत ते करतील. आणि म्हणून मला वाटतं की केवळ या ठिकाणी एक दिवस, एक तास, 2 तास आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करून काही साध्य होणार नाही. आपल्याला या जयंतीमधून जे विचार मिळत आहेत ते विचार आपण घेऊन गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, त्यांचं आचरण आपण स्वतः किती आपल्या जीवनामध्ये आचरतोय हेही तितकंच आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि म्हणून मला वाटतं हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आपण एक सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विचार आपण आत्मसात करून त्यांनी जी शिकवण आपल्याला दिली ती शिकवण आपण आपल्या जीवनामध्ये सर्वांनी पाळूया. हीच खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरांजली असेल. परत एकदा आपल्या जनतेच्या राजाला या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.